गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज परत आपण एका नवीन टॉपिक शिकणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे Going To. आता Going To म्हणजे काय, की एखादी गोष्ट आपण भविष्यकाळात करणार आहोत, म्हणजे ती गोष्ट जवळजवळ निश्चित आहे, त्याला म्हणतो आपण Going To. म्हणजे ती गोष्ट फ्युचरमध्ये होणार आहे, ती अटळ आहे, फिक्स आहे, त्याला म्हणणार आपण Going To. आता मी तर तुम्हाला टायटलच असं दिलेलं आहे की तुम्हाला समजेल की टायटल काय दिलं आहे, The future plans with going to, की भविष्याचे काही प्लॅन असतील की जे आपण करणार आहोत तिथं वापरणार आहेत आपण Going To. जसं आपण नेहमी सेंटेन्समध्ये असं मराठी असं बोलत असतो की मी जाणार आहे, मी करणार आहे, मी बोलवणार आहे, म्हणजे ह्या गोष्टी मी काय करणार आहे, फिक्स करणार आहे, म्हणजे ती गोष्ट आपण भविष्यकाळात होणार आहे. तर बघा की Going To हे भविष्यातील नियोजित कृती, कधी नियोजित कृती किंवा पूर्वनिर्धारित घटना दर्शवण्यासाठी वापरले जाते. हे अनौपचारिक संभाषणात आणि दैनंदिन वापरात खूप उपयुक्त आहे. की एखादी गोष्ट कुठली असते की जी नियोजित आहे, मी परीक्षा देणार आहे, परीक्षा निश्चित आहे, तर आपल्याला ती देणारच आहोत, ओके, ती फिक्स आहे. त्याच्यानंतर एखादी पूर्व आधारित घटना, जसं मी लग्नाला जाणार आहे, ती गोष्ट काय निश्चित आहे, ओके. तर असे वाक्य जे आपण मराठीत नेहमी बोलत असतो त्याच्यासाठी वापरणार आहेत आपण Going To. तर मी तुम्हाला काही एक्झाम्पल इथं दिलेले आहेत बघा, की बघा त्याच्यासाठी तुम्हाला इथे एक्झाम्पल आणि structure पण दिलेले आहे बघा, की ज्यावेळेस आपण असे वाक्य अफर्मेटिव्ह वाक्य ज्यावेळेस बनवणार आहेत त्यावेळेस त्याचं structure काय राहणार आहे, Subject plus am is are plus going to plus verb. आलं लक्षात? ह्या स्ट्रक्चरच्या नुसार आपण वाक्य बनवणार आहोत. तर बघा, She is going to visit her grandmother tomorrow. याचा अर्थ काय झाला की ती तिच्या आई वडिलांबरोबर म्हणजे काय करणार आहे, she is going to visit her grandmother, ती तिच्या ग्रँडमदरला भेटणार आहे. कधी भेटणार आहे?
उद्या.
उद्या, म्हणजे ती गोष्ट फिक्स आहे. तर बघा इथे तुम्हाला structure दिलेलं आहे, त्या पद्धतीनेच आपण घेतलेलं आहे की शी हा काय झाला, सब्जेक्ट झाला, ॲम is R पैकी एक आहे, इथे इज आला, Going To fix आहे म्हणून Going To आहे, ओके. त्याच्यानंतर काय वर्ब, वर्ब आलं, त्याच्यानंतर जे शेवटी असेल ऑब्जेक्ट वगैरे त्याला आपण लिहिणारच आहोत. ओके, त्याच्यानंतर बघा, हे वाक्य आपल्याला निगेटिव्ह करत असताना, काय निगेटिव्ह करत असताना, कारण की आपल्याला निगेटिव्ह वाक्य बनवावं लागेल ना, जसं आपण इथं अफर्मेटिव्ह बनवलं तसंच इथं निगेटिव्ह पण बनवणार आहोत. तर मग निगेटिव्ह वाक्याचे पण सेम आहे. काय निगेटिव्ह वाक्याचे पण निगेटिव्ह वाक्य बनवत असताना सुद्धा आपल्याला काही न चेंज करता फक्त not add करायचा आहे. एकदा not add केलं की त्याचं निगेटिव्ह वाक्य बनतं. मग बघा, They are not going to play football today. ते आज फुटबॉल खेळायला जाणार नाही आहे. ओके, जर आपल्याला याला निगेटिव्ह करायचं राहील तर आपण इथं काय वापरणार?
No.
Not. She is going to visit her grandmother tomorrow. Negative करताना she is not going to her visit to her grandmother tomorrow. Okay, मग हे जे निगेटिव्ह दिलेलं आहे त्याला जर आपल्याला पॉझिटिव्ह करायचे राहिले तर आपण नॉट काय करणार? काढून टाकणार. They are going to play football today. आता तुम्हाला हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आणि निगेटिव्ह सेंटेन्स समजले, तर याला आपल्याला वर्बल क्वेश्चन मध्ये, ज्याला आपण काय म्हणतो, इंट्रोगेटिव्ह, म्हणजे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? प्रश्नार्थी. मग प्रश्नार्थी क्वेश्चन्स दोन प्रकारचे असतात. किती प्रकारचे असतात? एक WH मध्ये असतो आणि एक नो टाईप, येस नो टाईप मध्ये असतो. तर पहिला आपण काय बघणार आहोत? येस नो टाईप मध्ये, ज्याला आपण वर्बल क्वेश्चन असं म्हणतो. मग त्याच्यात सुद्धा इथं structure दिलेलं आहे, am, is, are plus subject plus going to plus verb. Okay, मग एक्झाम्पल मध्ये काय? Are you going to watch the movie tonight? Are you going to watch the movie tonight? म्हणजे तू आज रात्री पिक्चर बघणार आहे का? येस नो टाईप मध्ये आपल्याला भेटलं. ज्याला येस नो टाईप मध्ये आन्सर भेटलं ते कुठलं असतं? Verbal questions. Okay, त्याच्याच बरोबर आपण आता युजेस ऑफ गोइंग टू की वापर आपण कुठं कुठं करतो हे आपण बघणार आहोत. इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल. आता पुढचं बघूया की आपण वाक्य कसं बनवतो, कुठं कुठं त्याचे यूज करतो, तर सविस्तरपणे आज आपण समजून घेणार आहोत. ओके, तर बघा, युजेस ऑफ गोइंग टू मध्ये काय मिळेल? प्री प्लॅन. मी तुम्हाला अगोदरच ती डेफिनेशन मध्ये सांगितलं की प्री प्लॅन ऍक्शन जे असतं की जी योजलेली आपली कृती असते त्याच्यासाठी आपण वापरतो. बघा, I am going to start a YouTube channel next month. याचा अर्थ काय झाला? I am going to start a YouTube channel next month म्हणजे मी पुढच्या महिन्यात यूट्यूबचा चॅनल सुरू करणार आहे. म्हणजे ही काय आहे? माझी प्री प्लॅनिंग आहे. ओके, आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, प्रेडिक्शन्स बेस्ड ऑन एव्हिडन्स.
एखाद्या पुराव्यावरती आधारित असलेलं भाकीत शब्द, एखाद्या पुराव्यावर आधारित आपलं भाष्य. आता बघा, Look at those dark clouds, look at those dark clouds, it is going to rain soon. म्हणजे हे काळोख ढगाळ बघा की त्याच्यामुळे काय होणार आहे की पाऊस लवकरच सुरू होणार आहे. आपण असा अंदाज लावतो ना, विजा कडकडल्या, ढगाळ वातावरण झालं तर आपण म्हणतो ना की पाऊस येणार आहे. अशा वेळेस सुद्धा आपण Going टूचा वापर करणार आहोत. फ्युचर इंटेन्शन काय? फ्युचर इंटेन्शन, भावी उद्दिष्ट, भविष्यात आपले काय उद्दिष्ट आहे त्याच्यासाठी. बघा, He is going to learn English to improve his career. तो इंग्लिश शिकणार आहे, पण कशासाठी शिकणार आहे? त्याचं भविष्य सुधरवण्यासाठी. His career, म्हणजे त्याचं जे करिअर आहे त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी तो इंग्लिश शिकणार आहे. ओके, म्हणजे आपण कधी कधी वापरतो Going टू की जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा काहीतरी पुरावा असेल त्यावेळेस आपण त्याचं भाकीत करतो, त्याचा अंदाज लावतो, त्यावेळेस Going टू वापरतो. एखादी गोष्ट आपल्याला करणारच आहोत म्हणजे प्रिडिक्शन असेल त्याच्यासाठी आपण वापरतो. योजलेली कृती याच्यासाठी वापरतो. त्याचबरोबर आता Examples in daily life. बघा, आता आपण इथं काय करणार की डेली लाईफमध्ये आपण काही एक्झाम्पल वापरतो ते बघा. Conversation example, what are you going to do this weekend? आपण असं विचारतो ना कधी कधी कोणाला की what are you going to do this weekend, म्हणजे तू या सुट्ट्यांमध्ये काय करणार आहेस. Okay, I am going to visit my friends in Mumbai. I am going to visit my friends in Mumbai, म्हणजे मी माझ्या मित्रांना मुंबईमध्ये भेटणार आहे. Okay, my brother has bought a new camera, he is going to start vlogging. Okay, म्हणजे माझ्या भावाने नवीन कॅमेरा आणला आहे, तो काय करणार, ब्लॉग सुरू करणार आहे. आता आपल्याला काही मिस्टेक टाळायचे आहेत की त्या मिस्टेक होता कामा नये. त्या मिस्टेक जर आपण केल्या नाही तर आपले वाक्य Going टूचे व्यवस्थित बनेल. बघा, She going to buy a new phone, याचा अर्थ काय होतो?
She going to buy a new phone. ती मोबाईल फोन विकत घेणार आहे. पण लिहिताना इथे इज वगैरे आहे का काही? नाही. इथे इज आहे, म्हणजे करेक्ट वाक्य आपलं कुठलं राहील? हे. ओके, आपण हे असं लिहिणार नाही. ठीक आहे. I am go to start a business. I am go to start असं आपण बनत, असं कधी बोलत नाही. हे पण हे वाक्य कसं आहे? I am going to start a business. Okay, इथपर्यंत समजलं? आता बघा, काही प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला काही वाक्य दिलेले आहेत, त्याचे जर सराव तुम्ही चांगल्या प्रकारे केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे गोइंग टूचे वाक्य समजतील. तर बघा, Complete the sentence using the going to. Look at the sky. इथं काय येईल?
Going to.
Going to.
Going to.
Going, it is going to rain. इथं काय येईल?
I am.
I am going to
Going to call my
Call my friends.
Okay, इथं काय येईल?
We are traveler to.
We are going to Travel.
travel. To.
हे बघा, तुम्हाला खाली एक आन्सर पण दिलेला आहे. ओके, मग ह्या पद्धतीनेच तुम्हाला काय करायचं आहे? वाक्य बनवायचं आहे. डेली प्रॅक्टिस केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला समजेल. डेली प्रॅक्टिस केल्याने इम्प्रूव्हमेंट होते. जोपर्यंत तुम्ही चांगले डेली प्रॅक्टिस करत नाही, तोपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे अजून वाक्य बनवता येणार नाही. ओके, धन्यवाद.